हजरत मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम हुसेन यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ शोक मिरवणूक काढण्यात आली. कामठी शहरातही ताजियासह शोक व्यक्त करण्यात आला. तर कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी तसंच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोहरम निमित्त तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. हजरत मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम हुसेन यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ मोहरम साजरा केला जातो. तर मुस्लिम परंपरेनुसार मोहरमचा दहावा दिवस यौमे आशुरा म्हणून ओळखला जातो. त्यानिमित्तानं शोक मिरवणुका काढण्यात येतात. कामठी शहरातही मोहरम निमित्त शोक मिरवणूक काढण्यात आली. शहरातील हुसेनाबाद इमामवाडा हैदरी चौकातून मोठ्या ताजियांसह मिरवणूक काढण्यात आली. ही शोक मिरवणूक हैदरी चौक मेन रोडवरून जुने कामठी पोलीस ठाणे परिसरात पोहोचली. तिथे मौलाना अली अब्बास नजवी यांनी करबलाच्या घटनेवर उपस्थितांना माहिती दिली. तर त्यानंतर शोक मिरवणूक पुढे निघाली. तर भाजी मंडी मार्गे करबला नदी गाडेघाट इथं पोहोचून हैदरी मस्जिद परिसरात या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. तर मोहरम मिरवणुकीच्या मार्गावर प्रसाद, सरबत तसंच खिचडीचं वाटप करण्यात आलं. तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.
बघा, या सहा तारखेला म्हणजे आज आपण अ, पूर्ण शहरात, nagpur शहरात आणि कामठीमध्ये देखील अ, मोहरम अ, सणानिमित्त विविध ठिकाणी जुलूस अ, निघालेले आहेत. आपल्याकडे कामठीमध्ये देखील एक जुलूस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याच्यामध्ये आपण कडेकोट अगदी पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. जे आयोजक आहेत त्यांच्यासोबतही आपल्या बऱ्याचदा बैठका झालेल्या आहेत आणि संपूर्ण मार्गात अ, आणि त्यासोबतच जे कामठीमधील नागरिक आहेत त्या सगळ्यांचाही या अ, जुलूसमध्ये एक चांगला सहभाग आहे.
ये जो हम दस मुहर्रम इमाम हुसैन अलैहिस्सलाम की याद में मनाते हैं, ये उस वक्त की याद है कि जब सन साठ हिजरी में एक यजीदी नामी शख्स ने जो जुए को आम करना चाहता था, जो शरीयत को पामाल करना चाहता था, इंसानियत का कत्ल करना चाहता था, दहशतगर्दी को फैलाना चाहता था, हुसैन अपने घर बार लेके करबला के मैदान में आए इंसानियत को बचाने के लिए, दहशतगर्दी को मिटाने के लिए। ये उसी की याद में हम जुलूस निकाल कर दुनिया को बताते हैं कि हम दहशतगर्दी के हामी नहीं हैं, बल्कि हम मजलूम के हामी हैं।